नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सोमवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी तळेगाव भाजपा शहर अध्यक्ष संतोष दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा महिला मोर्चाच्या वतीने तळेगाव दाभाडे नगर परिषदेला निवेदन देण्यात आले. या निवेदनात तळेगाव दाभाडे परिसरातील अस्वच्छता, तुंबलेली गटारं, बस स्थानकांवरील गैरसोय, अनियमित पाणी पुरवठा, तळेगावातील ऐतिहासिक तळ्यात सोडण्यात येणारे सांडपाणी तसेच तळेगाव परिसरात महिलांसाठी सुलभ शौचालयाची सोय अशा विविध मागण्या मांडण्यात आल्या आहेत व येत्या काळात लवकरात लवकर या मागण्यांची तळेगाव दाभाडे नगर परिषद प्रशासनाने दखल घेऊन योग्य ती कार्यवाही केली नाही तर येत्या काळात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. तळेगाव दाभाडे परिसरामध्ये दिवसेंदिवस लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे व या वाढत्या लोकसंख्येमुळे शहरामध्ये अस्वच्छतेचे प्रमाणही वाढत आहे. त्यामुळे डेंग्यूसारख्या आजारात वाढ होते. जागोजागी साठलेला कचरा व गटारांची वेळीच स्वच्छता न केल्याने सांडपाण्याचा प्रश्न, यामुळे शहरात डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. या सर्वांवर तळेगाव दाभाडे नगर परिषदेने त्वरित उपाययोजना न केल्यास सर्व कचरा तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या दालनात आणून टाकला जाईल, असा इशारा भारतीय जनता पक्ष तळेगाव दाभाडेच्या वतीने देण्यात आला आहे. त्याचबरोबर तळेगाव दाभाडे परिसरातील महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे पाणी. हे पाणी अनियमित वेळेत, कमी दाबाने व कमी काळासाठी सोडणे, यावर तळेगाव दाभाडे नगर परिषद प्रशासनाने वेळीच उपाययोजना केली नाही तर भाजपा महिला मोर्चाच्या वतीने कोरडा हंडा मोर्चा काढण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला. तसेच महिलांची गैरसोय होऊ नये याकरिता लिंबफाटा, मारुती मंदिर चौक, जिजामाता चौक, खांडगे petrol pump, Methodist church, Talegaon station चौक या परिसरात महिलांसाठी स्वच्छतागृहांची उभारणी करावी. तसेच तळेगाव दाभाडे परिसरातील बस थांब्यांवर बसण्यासाठी व्यवस्था नसल्याने ज्येष्ठ नागरिक, महिला, शाळकरी मुले यांची गैरसोय होत आहे. तरी लवकरात लवकर बस थांब्यावर बसण्यासाठी बाकड्यांची व्यवस्था करावी, अशा विविध मागण्यांचे निवेदन भारतीय जनता पार्टी तळेगाव दाभाडे शहर यांच्या वतीने तळेगाव दाभाडे नगर परिषद प्रशासनाला देण्यात आले. आता तळेगाव दाभाडे नगर परिषद प्रशासन या निवेदनाची दखल घेतंय की या निवेदनाला केराची टोपली दाखवतंय, हे पाहणं इथं महत्वाचं ठरतं. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.